ते हर बाबा. बघू शकता तुम्ही हे नर्मदे हर. महाराज, आश्रम जाने का रास्ता ये ये.
आगे जाने मुड़ जाने.
हाँ, ठीक आहे, ठीक आहे. नर्मदे हर. मित्रांनो, हे आहे डोंगरगाव. मध्य प्रदेशामधलं आहे आपलं, नाही तळ्याजवळचं नाही. नर्मदे हर, नर्मदे हर प्रभूजी, नर्मदे हर. प्रत्येकाच्या घराही गाई आणि म्हशी, शक्यतो गाई तर आहेच आहे. नर्मदे हर. आपण आता आलो आहे डोंगरगावच्या बाहेर. आता चाललो आहे आपण आश्रमाच्या दिशेने. इथं आपल्या भाऊंचा आज मुक्काम राहील आणि मग उद्या सकाळी प्रवेश.